नमस्कार. बऱ्याचदा पालक माझ्याकडे आल्यानंतर असं म्हणतात की आम्हाला खूप अपराधी वाटतं, कारण आम्ही खूप प्रयत्न करतो शांत राहण्याचा. मुलांनी किती हट्ट केला, मुलांनी नाही ऐकलं, मुलांनी वेळा नाही पाळल्या, नियमांचं पालन नाही केलं किंवा वेळच्या वेळी गोष्टी नाही केल्या. पण कधीकधी असं होतं ना की आमचा पण तोल सुटतो, आम्हालाही राग येऊ शकतो, आम्हालाही वाईट वाटू शकतं. मग कशा पद्धतीने आपण आमच्या मुलांशी वागावं असं आम्हाला सुचवाल? मला असं वाटतं पालकांनो, मागे म्हटल्याप्रमाणेच आपण सगळेजण माणसं आहोत आणि आपलं पालकत्व जे काही आपण मुलांच्या बाबतीमध्ये निभावत असतो, तर मुलांना मोठं करत असताना कधीकधी आपल्याला राग येणं हे अगदी स्वाभाविक आहे. आपण त्यांना ओरडणार आहोत, समज देणार आहोत, हेही अगदी नैसर्गिक आहे, कारण मुलांच्या मोठं होण्याचा हा एक भाग आहे. मुलं मोठं होत असताना, आपण त्यांना मोठं करत असताना किंवा ते त्यांचे त्यांचे मोठे होत असताना सुद्धा ह्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये जर सातत्याने आपण खूपच अगदी गोड गोड वागलो किंवा अतिशय हळुवारपणाने बोललो, कुठल्याही प्रकारे त्यांना त्रास होणार नाही असं वागलो, तर अशा प्रकारचं वातावरण देण्याचा आपला प्रयत्न असतोच. पण यासोबतच कधीकधी आपल्याला त्यांना चुकलं तर समज द्यावी लागते. कधीकधी आपल्याला ओरडावं लागतं, आपला आवाज चढतो, आपला तोल ढळतो. आणि मुलांच्या मोठ्या होण्याच्या प्रक्रियेमध्ये ही गोष्ट खरंच खूप महत्त्वाची आहे. म्हणजे असं पहा की जसं बाळाला बाहेरच्या आजारांपासून वाचवण्यासाठी आपण वॅक्सिनेशन देत असतो. या वॅक्सिनेशनमुळे त्याला गोवर होऊ नये, कांजिण्या होऊ नयेत किंवा इतर अन्य कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये. पोलिओचे पण आपण डोस देत असतो. का बरं? कारण बाहेरच्या आजारांपासून त्याचं संरक्षण व्हावं. आणि तुम्हाला माहीत आहे की हे वॅक्सिनेशन दिल्यानंतर मुलांना ताप येतो, कारण आपण ज्यावेळेला बाहेरून एखादं इंजेक्शन देतो किंवा एखादा औषधाचा डोस देतो त्यावेळेला सगळ्यात पहिल्यांदा शरीर त्याला नाकारतं. तसंच मूल वाढत असताना ते चुकलं आणि आपण बोललो तर मुलाला राग येतो, मुलं दुखावतात, मुलं मनाने खूप घा घाबरून जातात. हे जरी खरं असलं तरी हे जग कठीण आहे. आपण सारखं जर त्यांना अत्यंत गोड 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 वातावरणामध्ये वाढवत राहिलो तर पुढच्या आयुष्यामध्ये त्यांना इमोशनल ते वीक होण्याचा खूप संभव आहे. जी चॅलेंजेस आहेत त्यांना तोंड देण्यासाठी मुलं तयार होणार नाही आहेत. आणखी एक कळीचा मुद्दा ह्याच्यामध्ये असा आहे की मुलांना मोठं करत असताना मूल पाच वर्षानंतर कुठे जाऊन पोहोचणार आहे हे जर तुम्हाला ठरवायचं असेल तर त्यासाठी एक गोष्ट जरूर करा पालकांनो, ती अधोरेखित करा की तुमचं मूल कोणत्या मित्रांबरोबर राहतं, त्याची संगत कोणती आहे आणि तुमचं मूल कोणत्या प्रकारची पुस्तकं वाचतं, यावर पाच वर्षांनी मूल कुठे जाऊन पोहोचणार आहे, त्याचं व्यक्तिमत्व कुठे जाऊन पोहोचणार आहे, त्याचं कर्तृत्व कसं होणार आहे हे ठरणार आहे. त्यामुळे एक लक्षात घ्या की पालकत्वामध्ये शिस्त ही वॅक्सिनेशनचं काम करते. म्हणजे तुमच्या मुलाला कधीकधी हे कडू औषध देण्याची सुद्धा गरज आहे, पण म्हणून सारखं सारखं देऊ नका बरं का, त्याच्यावरती आपलासुद्धा थोडासा संयम असायलाच हवा आहे. धन्यवाद.